नमस्कार.
नमस्कार सत्या सर, नमस्कार आमिरजी.
आपल्या सर्वांचे आजच्या खास मेंटर कनेक्ट मीटिंगमध्ये अगदी मनापासून स्वागत.
एक मजेदार चर्चा रंगली जेव्हा दोन टीम्स एकत्र आल्या, paani foundation आणि महाराष्ट्र शासनाचे उमेद अभियान. आमिर खान यांनी थेट संवाद साधला उमेदच्या शेकडो धुरंधर उपजीविका सखींशी, ज्या पुढे आल्या आहेत फार्मर कप 2026साठी मेंटर बनायला.
शेती हा एक ग्रामीण व्यवस्थेचा कणा आहे आणि शेतीशिवाय जीवनच नाही. आज 351 तालुक्यांमध्ये आपण प्रशिक्षण आयोजित केली आणि 32,000 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षित आपण केले आणि त्यापैकी मेंटॉर जे आहेत ते जवळजवळ 5700च्या वर आपण मेंटॉर्स त्याच्यात आले. फार्मर कप बद्दल आधीच सर्व महिला शेतकऱ्यांमध्ये एक उत्सुकता होती, त्याच्यामुळे मला वाटतं की चांगला जो काही प्रतिसाद आपण बघतोय तो त्याला येऊ शकला. फार्मर कपच्या संबंधातल्या ज्या काही यंत्रणा आहेत, म्हणजे उमेद अभियान त्यातली ही एक यंत्रणा आहे, कृषी विभाग आहे, कृषी विद्यापीठ आहे, शास्त्रज्ञ आहे. और we are a team, right from the CEO to the SHG member, we are a big team and we are united at every moment.
Team हमारी स्ट्रांग होती है ना, तो सबसे मुश्किल काम भी है ना हम लोग पूरा कर सकते हैं, अगर टीम एक हो. और जो हमारे मेंटर्स हैं, लगान आप लोगों ने देखी होगी, वो एक्चुअली मिनी भुवन्स हैं, हर जगह वो मिनी भुवन है, because वो लोग क्रिएट कर रहे हैं टीम, वो अपनी टीम को सपोर्ट करेंगे, वो अपनी टीम को इनकरेज करेंगे. तो आज जितने मेंटर्स आज हैं, तो ये आपके लिए बहुत बड़ा एक मौका भी है, जिम्मेदारी भी है.
शेतीवरचा खर्च वाढत आहे आणि उत्पन्न कमी येत आहे. या कारणामुळे गावातील अनेक शेतकऱ्यांनी शेतीकडे पाठ फिरवली आहे. मग त्यासाठी त्या शेतकऱ्यांना कसं पुन्हा शेतीकडे वळवलं जाईल हा विचार आमच्या मनात चालू असताना एक अनोख्या प्रशिक्षणाबद्दल आम्हाला कळालं. ते paani foundation अंतर्गत फार्मर कपचं ट्रेनिंग होतं. ते प्रशिक्षण खूप चांगलं होतं. त्यात मी शेती विषयात शून्य होते, पण प्रशिक्षणातनं परत आल्यावर मी 1000 झाले.
माझ्या तालुक्यातल्या इतर महिला बोलायच्या, आमच्याकडे नाही पाणी फाउंडेशनचं काम सुरू होतं. आता आनंद वाटतोय की उमेदच्या माध्यमातून paani foundation पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम सुरू करतंय. तर आता मेंटर म्हणून प्रशिक्षण घेतलं, त्यामुळे अजून एक नवीन एनर्जी तयार झाली.
आमचं छोटंसं गाव आहे देऊर, तर त्याला खूप पुढे नेण्याचा प्रयत्न करेल मी. सुवर्ण संधी मिळाली आहे, तर संधीचं मी नक्की सोनं करेल.
सबको मैं ऑल the best बोलना चाहता हूँ. ये जो हम लोग सफर पे निकले हैं, इसमें हम लोग एक दूसरे का हाथ पकड़ के हम लोग को जरूर यश मिलेगा. हम लोग फुल ट्राई मारेंगे.